आणखीन एक महत्त्वाची बातमी, मुंबईतल्या एपीएमसी भाजीपाला मार्केटमध्ये सकाळपासून तुफान गर्दी पाहायला मिळाली आहे. भाजी मार्केटमध्ये नागरिकांनी सोशल डिस्टन्सिंगच्या नियमांना केराची टोपली दाखवली आहे. एपीएमसी मार्केटमुळे नवी मुंबई परिसरात कोरोना रुग्णसंख्या वाढली होती आणि त्यामुळे आता एपीएमसीत पुन्हा एकदा कोरोनाचा हॉटस्पॉट होणार असल्याचा अंदाजच व्यक्त केला जातोय. नियमांची सर्रासपणे पायमल्ली इथे होताना पाहायला मिळतेय. दाटीवाटीनं लोक जमा होत आहेत आणि मास्कही वापरत नाहीयेत.
मुंबई एपीएमसी भाजीपाला मार्केटमध्ये तुम्ही पाहू शकता की इथे मोठ्या प्रमाणात आज आवक झाली आहे आणि या आवकमुळे सध्या इथे मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. इथे कुठला प्रकारचा सोशल डिस्टन्सिंग आणि सोशल डिस्टन्सिंग पाळत होत नाही. त्याचबरोबर इथे लोकांनी आणि नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा इथे मास्क पण लावतात नाहीये. आणि इथे एपीएमसी मार्केटमध्ये तुम्ही आत प्रवेश केला तर इथे फलक लावण्यात आले आहे, मास्क नाही आणि प्रवेश नाही, ज्यामुळे इथे लावण्यात आले आहे. मात्र आत आल्यानंतर इथे वेगळ्या परिस्थिती दिसून येत आहे. इथे लोकांनी आणि जे येणाऱ्या ग्राहक आहे आणि इथे कमीत कमी हजारो संख्येने इथे ग्राहक ये जा असतात आणि लोकांनी इथे एपीएमसी प्रशासनचा असा दिसून येत आहे. एपीएमसी प्रशासनाचा हलगर्जीपणामुळे या जे मास्कच्या कारवाईमध्ये ढिली बरतले जात आहे. Suresh Das, TV9 Marathi, Navi Mumbai.